पालक आणि मुलं यांच्यामध्ये संपत्तीवरनं बेबनाव होत असल्याचं, संपत्तीचा वाद कोर्टात जात असल्याची अनेक उदाहरणं आपल्यासमोर येत आहेत.
हो. कारण ते नावच असं आहे ना, विलला मृत्यूपत्र. ओ मी कुठे आता मरणार आहे, आतापासून कशाला? म्हणून मी बऱ्याच वेळी गमतीने का होईना पण लोकांना म्हणतो, you should have a will to make a will.
मुलांना आईवडिलांची जबाबदारी घ्यायची नसते, पण त्यांच्या संपत्तीमध्ये वाटा मात्र हवा असतो.
या प्रॉपर्टीची विल्हेवाट तुम्हाला कशी लावायची, काय करायचं याचं नियोजन करणं गरजेचं आहे. किंवा मीच पैसे दिले होते मग त्या अधिकार माझाच आहे, हे नंतर निघतं.
हां. संपत्तीचा जेव्हा विषय होतो त्यावेळी तिथे बहीण, जी विवाहित बहीण असते तिला डावलण्याचा बराच वेळा प्रयत्न केला जातो.
हे आईवडिलांवर अवलंबून आहे की ज्याची संपत्ती आहे त्यांनी त्याचं कसं काय विनिमय करावा किंवा कसं डिस्ट्रीब्युशन करावं हे त्यांनी ठरवावं. की वडील गेलेत आणि मुलं बाळ त्या संपत्तीसाठी आईला घराच्या बाहेर काढलंय हो.
नमस्कार, नॉलेज कट्टामध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आमच्या या नॉलेज कट्ट्यावरती आलेले आहेत बुधरानी ट्रस्टचे ट्रस्टी प्रकाश बोरगावकर सर. नमस्कार.
नमस्कार.
Prakash Borgavkar सर गेली अनेक वर्ष ज्येष्ठ नागरिकांसाठी काम करत आहेत आणि आज आम्ही म्हणूनच एक आवर्जून असा विषय ठेवलेला आहे की जो ज्येष्ठ नागरिकांशी खूपच संबंधित आहे आणि तो आहे पालक, संपत्ती, मुलं आणि वाद. पालक आणि मुलं यांच्यामध्ये संपत्तीवरनं बेबनाव होत असल्याचं, संपत्तीचा वाद कोर्टात जात असल्याची अनेक उदाहरणं आपल्यासमोर येत आहेत.
हो.
तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अशी बरीच उदाहरणं आज आपण बघतो आहे की जिथे मुलं आईवडिलांच्या संपत्तीवर आपला हक्क दाखवतात आहे आणि बऱ्याच ठिकाणी तर असंही बघितलं आहे की आईवडिलांची संपत्ती ते बळकावून घेतात आहे. मला एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून सांगावीशी वाटते की ज्या संपत्तीसाठी आईवडिलांनी जीवाचं रान केलं आहे, रिटायरमेंटपर्यंत त्या फ्लॅटचे म्हणा किंवा त्या जागेचे ते EMI भरत आले आहे आणि त्या जागेचा किंवा त्या फ्लॅटचा पूर्णपणे उपभोग ते घेऊ शकले नाहीत. आणि आज जेव्हा रिटायर झाल्यानंतर जेव्हा त्या गोष्टीचा त्यांना उपभोग घ्यायचा आहे तेव्हा ते ते घेऊ शकत नाही आणि कुठेतरी मग हे वाद निर्माण होतात आणि मुलं बाळं पुढे येऊन त्याच्यावर आपला अधिकार सांगतात. हे खरोखरच वाईट वाटतंय. ही परिस्थिती आहे.
पण मला असं विचारायचं आहे सर की यासाठी पालक किती जबाबदार असतात?
कसं आहे बघा की सर्वस्वी पालकच जबाबदार आहे असे मी म्हणणार नाही, पण बहुतांश केस याच्यामध्ये जर बघितलं तर पालक जबाबदार आहेत. कारण संपत्ती पालकांनीही आपल्या स्वकष्टांनी घेतलेली आहे, तयार केलेली आहे. आणि मला वाटतं जेव्हा ही संपत्ती तुम्ही घेताय तेव्हा त्या संपत्तीचा विनियोगसुद्धा तुम्ही व्यवस्थित करायला हवा. त्याचा उपभोग तर तुम्ही घ्यायलाच हवा, पण त्याचा विनियोगसुद्धा तुम्ही वेल इन ॲडव्हान्स प्लॅन केला पाहिजे. म्हणजे आता रिसेंटली मी तुम्हाला सांगतो की माझ्याकडे एक केस आली आहे आणि ते वडील मला तेच विचारत होते, संपत्तीबद्दलचाच वाद, आणि त्यांनी मला प्रश्न विचारला की या सगळ्या संपत्तीचं काय करावं काय नाही, काही सुचत नाही आहे, मी खूप हैराण झालो आहे. आणि ते लिटरली असे त्रासलेले दिसत होते. म्हणजे माझ्याकडे ते बऱ्याच वेळी येतात, नाही असं नाही, पण या 3-4 महिन्यामध्ये मी त्यांच्यामध्ये जो बदल बघितला आहे एकंदरीत त्यांच्या शारीरिक आणि मानसिक तब्येतीवर, तर मला आश्चर्य वाटलं मी त्यांना एक साधा प्रश्न विचारला, म्हटलं मला एक सांगा, तुम्ही ही जी सगळी संपत्ती जी स्वकष्टांनी निर्माण केली आहे, घेतली आहे, ही कोणासाठी आहे? म्हणजे बोरगावकर साहेब असं का विचारता? नाही म्हटलं मी तुम्हाला विचार, तुमचा उद्देश काय, ही कोणासाठी आहे? जर मुलाबाळांसाठी केली असेल तर ती त्यांना देऊन टाका, शांत राहा. जर त्यांच्यासाठी नसेल केली, स्वतःसाठी केली असेल तर त्यांना सांगून मोकळे व्हा की माझीच आहे, तुमची नाही आहे.
अगदी बरोबर.
किती कॉम्प्लिकेशन करून ठेवताय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं, या प्रॉपर्टीचे डॉक्युमेंटेशन तुम्ही व्यवस्थित ठेवले आहेत का आणि विल बनवलं आहे का? हे जेव्हा मी त्यांना विचारलं तेव्हा त्यांना विल वगैरे प्रश्न माहीतच नव्हता.
म्हणजे आपल्याकडे बऱ्याच जणांना विल काय प्रकार हे देखील माहीत नसतं.
माहीत नाही, खरंच नाही.
मृत्यूपत्र म्हणतो आपण त्याला.
मृत्यूपत्र, कारण ते नावच असं आहे ना, विलला मृत्यूपत्र. ओ मी कुठे आता मरणार आहे, आतापासून कशाला, म्हणजे ही इमिजिएट रिॲक्शन येते.
अगदी बरोबर.
म्हणून मी बऱ्याच वेळी गमतीने का होईना पण लोकांना म्हणतो, you should have a will to make a will, it's very important. आणि स्वतःची जी काही तुमची मालमत्ता आहे, जी स्वकष्टाने तुम्ही घेतलेली आहे किंवा बनवली आहे, त्या प्रत्येक संपत्तीचं तुम्ही विल करू शकता.
बनवून तयार केलं.
आणि हे विल म्हणजे असं नाही की लगेच द्यायचं आहे, ओ ते तुमच्या मृत्यूपश्चातच तुम्हाला, तुमच्या वारसांना तुम्हाला द्यायचं आहे. मग तुम्ही आतापासून का नाही व्यवस्थित त्याची सांगड घालून ठेवा, मुलाबाळांना सगळ्यांना सांगून ठेवा, त्यांनाही बरं वाटेल. कारण बऱ्याच वेळी मुलाबाळांचं हे म्हणणं नसतं की तुम्ही लगेच द्या, पण त्यांनासुद्धा वाटतं नाही की एवढा सगळा हा पसारा करून ठेवलेला आहे, हा पुढे कसा काय, याच्याबद्दल तरी वडिलांनी थोडं सिरियस व्हावं आई वडिलांनी.
बरोबर.
म्हणून मला वाटतं कुठेतरी तुम्ही संवाद साधून याचा विल वगैरे बनवून त्याच्याबद्दलची माहिती फक्त तुम्ही देऊ शकता,
म्हणजे त्याच्यामुळे हे वाद टाळले जातील, जे संपत्तीचा वर्ण वाद आहे.
बिलकुल टाळू शकतात. खूप महत्त्वाचं आहे.
सर, बऱ्याच केसेसमध्ये असं देखील होतं की मुलांना आईवडिलांची जबाबदारी घ्यायची नसते, पण त्यांच्या संपत्तीमध्ये वाटा मात्र हवा असतो. म्हणजे अशा वेळी किंवा अशा केसेसमध्ये खूप पराकोटीला जातो, कोर्टाची पायरी चढावी लागते दोघांनाही, म्हणजे ज्या वयामध्ये आईवडील रिटायर झालेले असतात. तर अशा वेळी तुम्ही काय त्यांना मदत करता?
नाही, मला प्रत्येक ज्येष्ठ व्यक्तींना हे सांगायचं, जेव्हा तुम्ही रिटायर्ड होता ना, रिटायर्ड होण्याच्या 5 वर्षाआधी तुम्ही ही तयारी केली पाहिजे, कमीत कमी 5 वर्षाआधी. जसं मी नेहमी सांगतो की तुमचं रिटायरमेंट नंतरचं लाईफ काय होणार आहे याचा विचार तुम्ही ॲटलिस्ट 5 वर्षाआधी सुरुवात केली पाहिजे.
सुरुवात प्लॅनिंग केला पाहिजे त्यात.
खूप प्लॅनिंग महत्त्वाचं आहे. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं तुमची ही जी प्रॉपर्टी आहे, या प्रॉपर्टीची विल्हेवाट तुम्हाला कशी लावायची, काय करायचं याचं नियोजन करणं गरजेचं आहे. हे तुम्ही आधी करा आणि याबद्दल तुम्ही विल बनवा. विल खूप चांगलं आहे, तुम्ही विल बनवून ठेवा आणि याची माहिती फक्त मी विल बनवणार आहे किंवा बनवलं आहे फक्त एवढंच सांगा, बाकी ते कोणालाही काही डिटेल्स सांगू नका कृपया. पण याहीपेक्षा महत्त्वाचं असं आहे कविता, की या विल बनवण्याच्या आधी जी काही तुमची प्रॉपर्टी आहे त्या सगळ्या प्रॉपर्टीचे डॉक्युमेंट्स मात्र क्लिअर पाहिजे.
डॉक्युमेंट
कारण बऱ्याच केसेसमध्ये मी स्वतः बघितलं की त्यांचे डॉक्युमेंट्स क्लिअर नाही. म्हणजे आता आपण एक प्रॉपर्टीमधला एक महत्त्वाचा आपण विषय घेऊ, तो म्हणजे दागिन्यांचा.
म्हणजे अगदी बरोबर, जो कळीचा मुद्दा असतो.
हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आणि बऱ्याच केसेसमध्ये मी असं बघितलं आहे की स्त्रियांकडे बरेच दागिने आहेत पण त्याचे बिल्स नाहीत, त्याचे डिटेल्स नाही आहे.
हो.
तुम्ही आता विल करणार तर तुम्हाला सगळं देणं गरजेचं आहे, आवश्यक आहे, नोंद असलेलं.
म्हणजे बिल सुद्धा ठेवावं लागतं?
नाही, बिल एवढ्यासाठी ठेवा कारण उद्या जर कोणी चॅलेंज केलं काय काय नाही माहीत असलं पाहिजे, किंवा व्हॅल्युएशन या सगळ्या दृष्टीने. नाही तर उद्या असं व्हायला नको की तो इतक्या तोळ्याचा हार होता ना इतक्या तोळ्याचा आहे, किंवा असं काय जे असेल ते, किंवा मीच पैसे दिले होते मग त्या अधिकार माझाच आहे, हे नंतर निघतं.
हां. ओ.
कारण सगळ्या काउन्सिलिंगमध्ये मी या सगळ्या गोष्टी बघितल्या आहे. म्हणून याचं डॉक्युमेंटेशन होणं गरजेचं आहे. बिलं जरी आज तुमच्याकडे नसतील, तेव्हा घेतले असतील, आता नाही आहे, हरकत नाही, पण आज असे बरेच गव्हर्नमेंट ऑथराइज्ड सोनारी आहेत, एजन्सीज आहेत, तुम्ही व्हॅल्युएशन करून कमीत कमी सगळं डॉक्युमेंटेशन तर करून ठेवा. म्हणजे उद्या तुम्ही जेव्हा विल कराल तेव्हा याचा फायदा तुम्हालाच होणार आहे.
नक्की, नक्की. आई-वडिलांनी प्रामुख्याने जेव्हा विल करत असताना बऱ्याच वेळा असं असतं की समजा मुलं असतील, 2 मुलं असतील, 3 मुलं असतील, तर त्यावेळी संपत्तीचं म्हणजे कशा पद्धतीने यांनी विभागणी करायला हवी?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आईवडिलांवर अवलंबून आहे की ज्याची संपत्ती आहे त्यांनी त्याचं कसं काय विनिमय करावा किंवा कसं डिस्ट्रीब्युशन करावं हे त्यांनी ठरवावं. पण कधीकधी असंही होतं की प्रेमापोटी म्हणा, लहाण्यामध्ये जास्त जीव आहे, हां, तर अशा त्या चुका होतात.
हो, म्हणजे म्हणूनच मी प्रश्न विचारला हा.
दुसरं, एखादा कमी शिकलाय किंवा एखाद्याला जॉब चांगला लागला आहे किंवा तो चांगला कमवत आहे म्हणून दुसऱ्याला याच्यासाठी मी देत आहे, या कमी याला असं ते होत आहे.
त्याला कमी ह्याला जास्त.
पण हा सगळा जो आहे ना, या गोष्टींचा विचार पालकांनी आधीच करायला हवा. आणि मला वाटतं त्याहीपेक्षा पुढे जाऊन आई-वडिलांनी मुलांबाळांसोबत या गोष्टी डिस्कस करणं आवश्यक आहे. की जेव्हा तुम्ही बसता मुलांबाळांसोबत तेव्हा त्यांना तुम्ही क्लिअर सांगा की जे काही माझं आहे आमच्या पश्चात तुमचंच आहे. पण यामध्ये आईवडिलांनी एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात ठेवायची आहे, शब्द असे वापरायचे आहेत की आमच्यामधला जो कोणी आधी पहिला जाईल तर ते दुसऱ्याच्या नावावर होणार, त्याच्यानंतर तुमच्या. कारण काही केसेसमध्ये मी असंही बघितलं आहे की वडील गेलेत आणि मुलं बाळ त्या संपत्तीसाठी आईला घराच्या बाहेर काढलंय हो, किंवा आईच्या नावावर संपत्ती म्हणजे आई गेली तर वडिलांना बाहेर काढलाय, त्यांनी सांगितलं नाही आता आमचं आहे तुम्ही जा म्हणून. आणि ही चूक बरेच जण करतात विलमध्ये. म्हणून दोघांनी हाच विचार केला पाहिजे. विशेषतः आईवडिलांनी एक विचार करा की तुमची जर दोघांची जर संपत्ती वेगवेगळी असेल तर दोन विल बनवू शकता.
बनवू शकतात म्हणजे ते.
हो, हरकत नाही, कारण तुम्ही वेगवेगळे मालक आहात, त्यामुळे ते पण बनवा. कंबाईन जर प्रॉपर्टी असेल तर एक विल बनवा, पण त्यामध्ये क्लिअर लिहा की माझ्या पश्चात ही किंवा हिच्या पश्चात मी, आणि त्याच्यानंतर मग मुलांसाठी, दोघांच्या पश्चात मग ते मुलांचं होणार.
आमच्या दोघांच्या पश्चातच
ते सगळं तुम्ही व्यवस्थित त्यामध्ये लिहा. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही विल बनवण्याच्या अगोदर मुलांबाळाशी संवाद साधा, त्यांना हिंट द्या, त्यांना कल्पना द्या की बाबा रे तुझं एवढं चांगलं आहे, तुझं असं आहे, याला एवढा सपोर्ट आहे, तुला काय वाटतं, काय करावं काय नाही, या दृष्टीने हे तुम्ही डिस्कस करा.
संवाद.
पण विल बनवल्यानंतर त्याची कॉपी मात्र ज्यांना कोणाला तुम्ही देणार आहात त्यांना ती कॉपी कृपया देऊ नका.
म्हणजे तुम्ही जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत देऊ नका.
देऊ नका. येस, ती कोणालाच नाही.
म्हणजे वकिलामार्फत समजा एखादी व्यक्ती गेली, एखाद्या व्यक्तीने मृत्यूपत्र करून ठेवलेलं आहे, विल बनवून ठेवलेली आहे, त्यानंतर त्या कुटुंबाचा एखादा वकील असेल, फॅमिली फ्रेंड असेल किंवा त्याला माहिती आहे की ह्याने असं काहीतरी बनवून ठेवलं आहे, आवश्यक असतं.
कारण हं. हो, हो. ते आवश्यक असतं ना. कारण तुम्ही जेव्हा विल बनवता, त्या will register पण करा तुम्ही. कारण ते खूप महत्त्वाचं आहे.
म्हणजे तुम्ही मला एक सर विचारायचं की जिवंत असेपर्यंत समजा मृत्यूपत्र आई-वडिलांनी केलं, म्हणजे जे कॉमन जे सामान्य घरामध्ये जे विचार केला जातो ह्या बाबतीत, समजा जिवंत असताना त्यांनी मृत्यूपत्र केलं आणि मुलांना सांगितलं की आम्ही विल बनवले, मृत्यूपत्र बनवून ठेवले, तर मुलांमध्ये पण ती उत्सुकता असते ना की ह्याला जास्त की मला जास्त, कारण आई-वडिलांनी ऑलरेडी ओपन केलेलं आहे ते.
हं. हां. हं. हं. हो, असते ना. करेक्ट.
पण मग हे पण चूक नाही का? मग तिथून आई-वडिलांचा छळ होऊ शकतो ना?
आहे ना. हे पहा, बरेच कांगोरे आहेत मी सांगतो. माझ्याकडे 1-2 केसेस असेही आलेले आहेत, की आई-वडिलांनी फक्त डिक्लेअर केलं, अजून विल बनवलं नाही तरी त्रास सुरू झाला. असेही केसेस आहेत. बरं, दुसऱ्या काही केसेस अशाही आहेत, की जिथे आई-वडिलांनी डिक्लेअर केलं, ती मुलं-बाळ नंतर येऊन मला सांगतात, की कशाला आई-बाबा हे करतात आहे, त्यांना आम्ही तर काहीच मागितलं नाही आहे, तरी ते म्हणतात आम्ही करतो आहे. म्हणजे अशाही केसेस आहेत. दोन्ही गोष्टी आहेत. आपण जसं म्हणतो नाण्याला दोन बाजू असतात, तशी वेगवेगळी प्रकारची माणसं आहेत, दोन्ही गोष्टी आहेत. पण यामध्ये तुम्ही सामंजस्यपणा दाखवणं गरजेचं आहे. समजून सांगा, हे खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे. म्हणजे एखाद्याला कमी असेल, एखाद्याला जास्त असेल, तर त्याची कारणं पण अगदी क्लिअर करून पालकांनी सांगायला हवी की त्याच्यामुळे बाबा आम्ही याच्याबद्दल थोडंसं एक फेवर ठेवलेला आहे असं.
हां, तुम्ही बिलकुल सांगा, क्लिअर सांगा ना. येस. करेक्ट.
सर, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा होता की संपत्तीचा जेव्हा विषय होतो त्यावेळी तिथे बहीण, जी विवाहित बहीण असते तिला डावलण्याचा बराच वेळा प्रयत्न केला जातो, म्हणजे अशा काही केसेस असतात.
हं.
तर अशा वेळी पालकांनी आपल्या मृत्यूपत्रामध्ये म्हणा किंवा मृत्यूपत्र किंवा विल बनवताना काय काळजी घ्यायला पाहिजे?
नाही, आता कसं आहे, पालकांनी आपल्या मृत्यूपत्रामध्ये सगळ्या मुलांना ते देऊ शकतात. त्यांना जर पाहिजे असेल, वाटलं असेल की मुलं चांगली आहेत, सगळं व्यवस्थित आहे, त्या सगळ्या मुलांना इक्वल देऊ शकतात, कोणाला कमी जास्त देऊ शकतात. किंवा असंही जर त्यांना वाटत असेल की मुलाबाळांना द्यायचीच आवश्यकता नाही आहे, वेल टू do चांगलं आहे, तर दुसरं तुम्ही कोणा संस्थेलाही दान करू शकता, हे तुमच्यावर अवलंबून आहे.
डोनेशन.
पण मुलीचं लग्न झालं आहे म्हणून तिला द्यायचं नाही असं काही नाही त्याच्यामध्ये. तुम्ही देऊ शकता. पण साधारणतः हे मी पण बघितलं आहे काही केसेसमध्ये, की आता काय मुलीचं तर लग्न झालं आहे, तिचं व्यवस्थित आहे, मग तिला काय आवश्यकता आहे, तिला कशाला द्यायचं आहे, असं एक गृहीत धरलं जातं आहे.
असं आहे, हो.
अशा गोष्टी होतात. पण या गोष्टी तुम्ही समजून घ्या आणि त्या दृष्टीने तुम्ही विल बनवू शकता. असं काही त्याच्यामध्ये नाही आहे.
सर, असं बऱ्याच केसेसमध्ये होतं की म्हणजे लग्न झालेली जी बहीण असते ती बहुधा म्हणजे आईवडिलांची जबाबदारी घ्यायला मागत नाही किंवा तशी तयार नसते, कारण तिचं असं म्हणणं माझं लग्न झालेलं आहे, मला माझे सासू सासरे आहेत आणि भावाचंच ते कर्तव्य आहे असं आहे.
हं. बरोबर.
तर ते कितपत योग्य आहे?
आता बघा की आई-वडील मुलांना लहानाचं मोठं करतात आणि त्या मुलांना लहानाचं मोठं करताना आई-वडील कधी हा भेदभाव करत नाही की हा मुलगा किंवा ही मुलगी काय काय नाही. मग ते दोघं, दोन मुलं असो की तीन मुलं असो की चार मुलं असो, सर्वांना व्यवस्थित ते लहानाचं मोठं करतात, तिथे भेदभाव करत नाही. मग ही मुलं मोठी झाल्यानंतर का भेदभाव करतात की आईचं यांनी केलं पाहिजे किंवा वडिलांचं यांनी केलं पाहिजे? मला हे खरंच समजत नाही. प्रत्येक मुलाचं हे कर्तव्य आहे. जेव्हा मी मूल म्हणतो म्हणजे मुलगा आणि मुलगी दोघंही आले, स्वतःची पण मुलं आली, दत्तक घेतलेली मुलं आली, सावत्र मुलं आली, या सगळ्यांनी आईवडिलांचा सांभाळ केला पाहिजे. आणि म्हणून यासाठी मला एक गोष्ट आवर्जून या ठिकाणी सांगावीशी वाटते की या गोष्टीचा परिणाम आज असा झाला आहे की जिथे मुलं बाळ वडिलांना विचारत नाही तेव्हा सरकारला सुद्धा कुठेतरी एक कायदा आणावा लागला आहे. 2007चा हा कायदा आहे, Maintenance and Welfare of Parents and Senior Citizen Act 2007. या कायद्यामध्ये सरळ म्हटलं आहे की मुलांनी आईवडिलांचा सांभाळ केला पाहिजे. मुलं म्हणजे मुलगा आणि मुलगी दोघंही, त्यांची लग्न झाली असतील तरी त्यांनी, मुलं नसतील मुली असतील तर मुलींनी सुद्धा लग्न झाल्यावरही त्यांचा सांभाळ केला पाहिजे आईवडिलांचा.
आई-वडिलांना.
मग ती स्वतःची मुलं, दत्तक घेतलेली मुलं, सावत्र मुलं असो. आणि आता अमेंडमेंट पुढे असंही म्हटलं आहे की सुनेनी जर समजा कदाचित मुलगा वारला असेल तर सुनेनी सुद्धा आणि जावयानी सुद्धा त्यांचा सांभाळ केला पाहिजे, हे कायद्यामध्ये सांगितलं आहे.
म्हणजे आता कायदाच तसा आलेला आहे.
हो.
सर, बऱ्याच वेळा असं होतं की आई-वडिलांनी विल बनवलेलं नसतं आणि मग मुलं आई-वडिलांना जबरदस्तीने आई-वडिलांकडनं त्या संपत्तीच्या कागदपत्रांवरती सही घेतात आणि त्या घराबाहेर काढतात किंवा वृद्धाश्रमात पाठवतात. अशा वेळी आई-वडिलांनी काय करायला हवं?
हा खूप म्हणजे गंभीर्याचा प्रश्न आहे आणि अशा काही केसेस झाल्या पण आहेत. मुलं बाळं संपत्ती आईवडिलांकडून हिसकावून घेतात, खोट्या सह्या करून म्हणा किंवा त्यांच्याकडून जबरदस्ती करून, आणि मग ते म्हणतात की आता संपत्ती तर आम्हाला मिळाली, आता आईवडील नको आहे. मग अशावेळी त्या आईवडिलांनी, जसं मी तुम्हाला आता आधी सांगितलं, कायदा जो 2007चा Maintenance and Welfare of Parents and Senior Citizen Act, याच्या अंतर्गत त्यांना न्याय मिळू शकतो. कारण या कायद्यामध्ये खूप महत्त्वाचं म्हटलेलं आहे वेलफेअर अँड मेंटेनन्स दोन गोष्टी, म्हणजे आईवडिलांचा सांभाळी करायचा, पण त्याचबरोबर अशी जी काही प्रॉपर्टी मुलाबाळांनी जर घेतली असेल तर तीसुद्धा त्यांना परत मिळू शकते. याच्यामध्ये कोर्ट कचेरी मुळीच नाही आहे. ट्रिब्युनल फॉर्म केलेला आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये उपजिल्हाधिकाऱ्याच्या अधिपत्याखाली. त्या ट्रिब्युनलच्या मार्फत 3 ते 4 महिन्यामध्ये या केसेस रिझॉल्व्ह होतात आणि आईवडिलांना त्यांची संपत्ती परत मिळू शकते. इव्हन एवढंच नाही, जर गिफ्ट डीडही केलं असेल, कारण असे होतं बऱ्याच वेळ की प्रेमामुळे म्हणा आईवडील मुलांच्या नावाने गिफ्ट डीड करतात. गिफ्ट डीड केलं म्हणजे ते लगेच हस्तांतरित होतं बरं, त्याला वेळ नाही लागत.
बरं, अगदी इमिजिएट.
आणि मग अशा वेळी मुलाबाळांना त्रास देतात आईवडिलांना किंवा घराच्या बाहेर काढतात, तर हे गिफ्ट डीड केलेलं सुद्धा कॅन्सल होऊ शकतं या कायद्याच्या अंतर्गत.
हां.
पण त्यामध्ये आईवडिलांनी फक्त एकच गोष्ट करणं गरजेचं आहे की जेव्हा तुम्ही गिफ्ट डीड करता त्यामध्ये एक वाक्य आवर्जून उल्लेख करावा की हे जे गिफ्ट डीड मी करत आहे याच उद्देशाने की माझी मुलं मरेपर्यंत आमचा सांभाळ करतील, आमचं लक्ष ठेवतील.
आमची काळजी घेते.
आमची काळजी घेतील, हे मग तुम्ही तिथे आवर्जून लिहून ठेवा, कारण त्यामुळेच तुम्ही हे गिफ्ट डीड करताय. आणि हे जर तुम्ही करत नसाल तर या कायद्याच्या अंतर्गत ती सुद्धा प्रॉपर्टी परत मिळू शकते आईवडिलांना.
ओके. अशा केसेस झालेल्या आहेत?
अशा केसेस बऱ्याच झालेल्या आहेत आणि त्याचा निर्णय पण लागलेला आहे.
ओके. म्हणजे आई-वडील बिचारे प्रेमापोटी, मायेपोटी मुलांच्या नावावरती गिफ्ट डीड करून आधीच प्रॉपर्टी देतात, पण नंतर मुलं मात्र आई-वडिलांनाच सोडतात.
करेक्ट. येस,
अशा वेळी म्हणजे कायद्याने हे खूप एक चांगलं काम केलेलं आहे.
खूप चांगलं काम केलं आहे.
काम केलेलं आहे. तुमच्या संस्थेच्या अंतर्गत अनेकांना मदत केली जाते, म्हणजे स्पेशली सिनियर सिटीजनसाठी वगैरे असं.
या,
तर आता अशी काही उदाहरणं आहेत का की जी काहीतरी वेगळं घेऊन आली आहेत, म्हणजे आई-वडील काहीतरी वेगळीच केस घेऊन आलेली आहे?
वेगळीच केस, अशा बरेच केसेस आहेत.
आता नवीन-नवीन जे ट्रेंड आलेले आहेत, आई म्हणजे रिलेशनशिपचे येतात, काही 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 असे वेगवेगळे ट्रेंड येतात. असं पण काही वाचलं काही ठिकाणी की आई-वडिलांनाच म्हणजे प्रॉपर्टीमधून पण आउट करतात आणि त्यांच्याशी सगळे संबंध तोडून टाकतात, असं आहे.
हो,
पण आपली मुलं जी आहेत, मुलं ती आई-वडिलांकडनं सांभाळायला लावतात.
हां. <chuckles>
हा जो एक इमोशनल जो ड्रामा असतो त्यावेळी आई-वडिलांनी काय हुशारी ठेवायला पाहिजे? <chuckles>
<laughs> ते काय आहे, शेवटी प्रेम माया जे आपण म्हणतो हे सगळं ते आहे, त्याच्याचमुळे सगळं होत आहे. आईवडील प्रेमामुळे हे सगळं काही मुलांच्या नावावर करतात. पण मी आवर्जून सांगतो की मुलं शेवटी आपलीच आहे, सगळं चांगलं आहे, वाईट कोणीच नाही आहे. पण कुठेतरी आता आयुर्मान वाढलं आहे, आपल्याला जास्त वर्ष जगायचं आहे, त्यामुळे याचा विचार आपण करणं गरजेचं आहे. म्हणून आपल्याकडे जी काही संपत्ती आहे त्या संपत्तीची विल बनवणं, त्याचं मृत्यूपत्र बनवणं हे खूप महत्त्वाचं आहे तुमच्याकडे. कारण जोपर्यंत तुमच्या हातात सगळं आहे तोपर्यंत सगळे तुम्हाला विचारणार आहे. एकदा तुमच्या हातातून गेलं की मग कोणी तुम्हाला विचारणार नाही. म्हणून तुम्हाला ते स्वतःच्याच हातात ठेवायचं आहे. पण हे करत असताना या नवीन पिढीला सुद्धा समजून घ्या, त्यांच्यामध्ये मधामधात लुडबुड करू नका. एक लिमिटपर्यंत तुम्ही त्यांच्यामध्ये राहा, नंतर तुम्हाला असं वाटलं तर तुम्ही थोडंसं मागे पण या. कारण या नव्या पिढीला असं कोणीतरी मधात आलेलं बिलकुल आवडत नाही. त्यांना जो आपण म्हणतो ना इंटरफिअरन्स, हो इंटरफिअरन्स, तो त्यांना नको आहे, हे बघितलं आहे.
स्वच्छंदी राहायचं आहे, <chuckles> इंटरफिअरन्स नको.
आणि त्यापेक्षा महत्त्वाचं अजून एक आहे की आज बदलत्या काळाप्रमाणे तुम्ही बदलायला शिका. आज एवढे काही नवनवीन गोष्टी आलेल्या आहेत. साधं उदाहरण सांगायचं तर टेक्नॉलॉजी. अहो एवढी नवीन चांगली टेक्नॉलॉजी आली आहे, त्याचा उपयोग आपण करतो आहे का? तर त्या टेक्नॉलॉजीचा पण वापर करा, तुम्ही शिका बरंच काही, चांगले पुढे व्हा आणि याचा फायदा तुम्हालाच होणार आहे. जीवन खूप सुंदर आहे, खूप चांगलं आहे, ते आनंदाने जगायचं हे आपण शिकलं पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण प्रयत्न केला पाहिजे. अप्स अँड डाऊन्स येत राहणार, ते राहतीलच. कोणी विचारतं कोणी विचारत नाही, हे प्रॉब्लेम्स आहेत. पण याचा अर्थ सगळंच काही वाईट आहे असं मुळीच नाही आहे. कारण अप्स डाऊन्स आल्याशिवाय मला तरी वाटतं की त्यामध्ये काही मजा नाही आहे.
माणूस शहाणा होत नाही आणि मजा.
नाही, मनुष्य शहाणाही पण होत नाही आणि लाईफ गोज ऑन आपण असं म्हणतो ना.
<chuckles>
आता साधं उदाहरण जर द्यायचं झालं या बाबतीत तर तुम्ही ECG काढला असेल ना. जेव्हा आपण ECG काढतो तेव्हा तो ECG कसा येतो? असा वर खाली वर खाली असतो, करेक्ट.
झिगझॅग असतो सगळा, सरळ आला.
जर हाच ECG सरळ स्ट्रेट लाईन आलं तर काय?
संपलं.
संपलं. करेक्ट. मग जीवनाचं पण असंच आहे, जर स्ट्रेट असं आलं तर झालं, संपलं. म्हणून ते अप्स अँड डाऊन्स पाहिजेच, ते आहेत म्हणून life goes on, otherwise life goes. म्हणून हे अप्स अँड डाऊन्स स्वीकारा, तुम्ही मदत करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्येष्ठांना मला एवढंच सांगायचं आहे की तुमच्याकडे अनुभवाचा साठा जास्त आहे, त्या अनुभवाचा फायदा स्वतःला करण्यापेक्षा तुम्ही इतरांना त्याचा फायदा कसा होईल याबद्दल विचार करा. मुलांना, नातवंडांना त्यांना शिकवा, त्यांना समजा, समजून घ्या त्यांच्या ह्याच्यातला. आपला काळ होता, आता झाला गेला, आता बदलत्या काळामध्ये थोडं आपणही बदलायला शिकूया.
बदल
थोड्या गोष्टी मागे पुढे होतात, पण अपेक्षा कमी करा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण मला तरी असं वाटतं, वैयक्तिकत्या माझे मत असं आहे की या सब जड़ जो कहते हैं ना इस फसाद की, वो वही है की एक्सपेक्टेशन.
वही जळ. <chuckles>
असं आपण म्हणतो, खरंच आहे. एक्सपेक्टेशन कमी करा आणि तुम्हाला खरंच छान बरं वाटेल. त्यामुळे अपेक्षाचं ओझं घेऊन जगू नका. जीवन खरंच खूप सुंदर आहे, म्हणून जीवनाचा चांगला उपभोग घ्या आणि छान आनंदाने जीवन जगा. काय होतं काय नाही याचा विचार आता जास्त आपण करायचा नाही आहे. कारण जसं मंगेश पाडगावकरांनी म्हटलं आहे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे.
<unintelligible> प्रेम करावे.
खरंच हे जीवन आपलं सगळ्यांचं खूप चांगलं आहे. भरभरून प्रेम करा आणि भरभरून प्रेम द्या.
नक्कीच. मला वाटतं आज सरांनी खूप आपल्याला छान असा एक म्हणजे उपदेशच दिलेले आहेत हे सगळ्याच पालकांसाठी. जसं तुम्ही सांगितलं की काळाप्रमाणे बदल हे झाले पाहिजेत. काळाप्रमाणे पालकांनी देखील आपला जो दृष्टिकोन आहे, आपले जे विचार आहेत ते बदलायला हवेत आणि कुठलंही म्हणजे मुलांच्या नावावरती काही करताना आधी 100 वेळा विचार करा.
Yes,
असं पुढचे मागचे परिणाम आधी विचारात घ्या आणि त्यानंतरच एखादं पाऊल उचला. सर, आज तुम्ही वेळ काढून आमच्या कार्यक्रमात आलात आणि खूप छानपैकी तुम्ही हा जो संपत्ती आणि मुलं आणि पालक यांच्यामध्ये सध्या जे विसंवाद सुरू आहेत त्याच्यावरती खूप छान भाष्य केले, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
thank you.